भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचा आज शहापूर तालुक्याचा संपर्क दौरा संपन्न. सुरुवातीला वासिंदमध्ये काल झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांना भेटी दिल्या व वासिंद शहरामधील अत्यंत खराब झालेल्या अंतर्गत रस्त्यांची पाहणी केली. असनगाव ब्रिज येथे होणाऱ्या प्रचंड ट्रॅफिक संदर्भात माहिती घेऊन ब्रिजचं काम पूर्ण का होत नाही या संदर्भात नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारून कॉन्ट्रॅक्टरला देखील फोन करून लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे असा सज्जड दम दिला. काल झालेल्या नैसर्गिक ढगफुटीमुळे आणि नगरपंचायतच्या हलगर्जीपणामुळे गुजराती बागेतील नुकसान झालेल्या लोकांच्या घरी जाऊन पाहणी केली. पंचायत समिती शहापूर येथे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली व नंतर शहापूर रेस्ट हाऊस येथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी खासदारांना निवेदन देऊन अभिनंदन केले. जाता जाता खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी असनगाव रेल्वे स्थानकावर जाऊन तेथील समस्या जाणून घेतल्या.